घडामोडींकडे वळूया. मुंबईमध्ये प्लॅटफॉर्मवरील सुरक्षा दलाच्या महिला जवानामुळे एका व्यक्तीचा जीव वाचलेला आहे. शनिवारी मुंबईतल्या ग्रँट रोड स्टेशनच्या म्हणजे स्टेशन क्रमांक एक वर प्लॅटफॉर्मवर एक व्यक्ती चालत होता आणि चालता चालता त्याला भोवळ आली. भोवळ आली तर तो रुळांवर पडला. चक्कर आली आणि त्याने तो रुळांवर पडला. त्याचवेळी ट्रेन येत होती. प्लॅटफॉर्मवरच्या महाराष्ट्र सुरक्षा दलाच्या एका महिला जवानानं या सगळ्याची नोंद घेतली, प्रसंगावधान दाखवलं. ती स्वतः ट्रॅकवर उतरली. तिने आधी या व्यक्तीला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो उठत नाही म्हटल्यानंतर, त्याला चक्कर आली म्हटल्यानंतर तिने ट्रेन थांबवली. आपल्या जीवाची पर्वा न करता रेल्वे ट्रॅकवर उडी मारली, ट्रेनला थांबवलं, त्यामुळे त्या व्यक्तीचा जीव वाचलाय. लता बनसोले असं या महिलेचं नाव आहे. प्रसंगावधानानं मोठा अनर्थ टळलाय. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात हा कार्यक्रम होतोय. यावर्षीची म्हणजेच दोन हजार वीस मधील त्यांचा मन की बात हा शेवटचा कार्यक्रम असणार आहे. आजच्या मन की बात मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवीन कृषी कायद्याविषयी बोलतात का किंवा लस त्याचं वितरण या संदर्भात बोलतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं नोटीस पाठवलेली आहे. वर्षाअखेरीला म्हणजे तीस डिसेंबरला खडसेंना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. नोटीस मिळाल्यानंतर ईडीच्या चौकशीला सहकार्य करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. पुण्यातील भोसरी इथल्या भूखंड खरेदी प्रकरणामध्ये खडसेंना ईडीनं नोटीस पाठवलेली आहे. नोटीस मिळाल्यानंतर राज्यभरातील कार्यकर्त्यांचे मला फोन आले असा दावा त्यांनी केलाय. दरम्यान सीडीचं आव्हान देणाऱ्या खडसेंना ईडीची नोटीस आल्यानंतर सीडीचं काय होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात नक्कीच सुरू झाली आहे.
दिनांक तीस बारा दोन हजार वीसला
पीछे सरको कोण आहे?
हजर राहण्याच्या संदर्भामध्ये ईडीचं समन्स मला मिळालेलं आहे आणि त्या समन्सच्या नुसार मी उपस्थित राहणार आहे.
Oh, pressure.
म्हणजे माझ मी असेल, माझा प्रतिनिधी असेल, त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही राहणार आहोत. यापूर्वी anti corruption Pune, anti corruption Nashik, income tax department, voting समिती या चौ यांनी वा याच्या या घटनेची म्हणजे या याची चौकशी केलेली आहे.
या नोटिसीमध्ये भोसरीच्या भूखंडावर ही नोटीस आहे. भोसरीला हे भूखंड मी नाही, माझ्या बायकोने खरेदी केलेला आहे. आणि त्या ठिकाणचा जो व्यवहार आहे तो रेडी रेकनरच्या दराप्रमाणे पाच कोटी रुपयाचा आहे आणि त्या पाच कोटी रुपयाची ही चौकशी आहे आणि ती चौकशी करण्याचा ईडीला अधिकार आहे. त्यामुळे ईडीकडून जी जी काही सूचना येईल त्या सूचनेप्रमाणे जे काही लागेल, जे काही कागदपत्र लागतील ते आम्ही त्यांना पुरवू आणि पूर्णपणे ईडीला सहकार्य करू.
जळगावमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रफुल्ल लोढा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. प्रफुल्ल लोढा यांनी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ खडसे यांच्यावर अनेक आरोप केलेले होते. लोढा यांच्या आरोपांचा आणि वक्तव्यांचा एकनाथ खडसेंच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला. खडसेंच्या विरोधात केले जाणारे बेताल वक्तव्य खपवून घेतलं जाणार नाही, आरोप खपवून घेतले जाणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला.